आज आपण नवी मुंबई या ठिकाणी, ऐरोली या ठिकाणी एक हरिभक्त पारायण ज्ञानदेव महाराज नाईकवाडी यांच्या घरी आज सत्संगाचं आयोजन केलं आहे. तरी खूप सुंदर या प्रकारे त्यांनी आयोजन केलं आहे. तर त्यांची आम्ही माहिती मिळवली, कशा प्रकारे 4 वर्ष आज या नवी मुंबई या ठिकाणी ते संत वैष्णव मेळावा या ठिकाणी प्रारंभ करतात, त्याचा सुरुवात करतात आणि शेवट असा त्यांचा गोड होत जातो. तसंच या ठिकाणी मला एक कविता आठवते की विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आगती ज्वलंत नाही, आगती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती अतूर, रोखण्यास वाट माझी वादळे होती अतूर, डोळ्यांत जरी गेली दूर थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, आणि अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही. या कवितेमध्ये जशा प्रकारे संघर्ष दिलेला आहे, कवी सुरेश भट सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये ज्या प्रकारे अडचणी आल्या, ज्या प्रकारे ज्या अडचणींचा मी संघर्ष केला, सामना केला, तर त्या अडचणींना त्यांनी एका कवितेचं स्वरूप दिलं, त्या कवितेमध्ये त्यांनी मांडून ठेवला. तर मला असं वाटतं खरोखरच नवी मुंबई या ठिकाणी जे मंडळाचे संस्थापक आहेत हरिभक्त पारायण ज्ञानदेव महाराज नाईकवाडी, त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये 4 वर्ष हा त्यांनी संघर्ष करून वैष्णव मेळावा या ठिकाणी ते चालवत आहेत. आणि चला तर आपण हरिभक्त पारायण ज्ञानदेव महाराज नाईकवाडी यांची भेट घेऊ.
सर्वप्रथम हरिभक्त पारायण ज्ञानदेव महाराज नाईकवाडी यांनी आज वेळात वेळ काढून आमच्याशी संपर्क साधला, आमच्या वेळेला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वप्रथम मी त्यांचा आभार व्यक्त करतो. महाराजांना विचारतो की थोडक्यात आपला आपण परिचय द्यावा.
मी 2013मध्ये आनंद संप्रदायामध्ये प्रवेश केला आणि माझ्या जीवनामध्ये सद्गुरू संतोष बाबा आले आणि त्या सद्गुरूच्या आशीर्वादामुळे मी नव्या मुंबईमध्ये एक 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 साधक घडवत गेलो आणि ही माळ तयार केली. त्याच्यानंतर वारकरी आनंद संप्रदाय वैष्णव मंडळ नवी मुंबई असं एक मंडळाला नाव देऊन संस्था ओपन केली आणि आम्ही पहिला वैष्णव मेळावा 2022मध्ये केला. ह्या वर्षी आमचं चौथं वर्ष झालं. ह्या चौथ्या वर्षामध्ये आम्ही प्रत्येकजण आपापल्या मनातून एक ध्येय गाठतो की आपणाला कुठंतरी काहीतरी स्थान प्राप्त करायचं आहे, आपणाला कुठंतरी वारकरी संप्रदायामध्ये स्थान प्राप्त करून एक एक माणूस व्यसनानुबद्ध करून त्याला चांगल्या मार्गावरती आणायचं आहे आणि त्याला वारकरी संप्रदायाचा एक कटिबंध बनवायचा आहे. असं करून आम्ही प्रत्येकजण एक निष्ठेनं काम करत आहोत आणि सद्गुरू आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्हाला कशाचंच भ्या नाही, कारण सद्गुरू जे आमचे असे आहेत की त्यांनी दिलेलं नाम, त्या नामावरती आम्ही एवढं निष्ठुर आहे की म्हणजे आम्हाला दुसऱ्याची कशाचीच अपेक्षा वाटत नाही, ना धन मोल कशाचीच वाटत नाही. आम्हाला एकच वाटतं की कुठंतरी आपल्या जीवनामध्ये सच्चे सद्गुरू भेटले आणि आपल्या जीवनाचा कायापालट झाला आणि आपली वाट मोक्षाकडे चालू आहे.
या ठिकाणी मला थोडं असं बोलावं असं वाटतं की एका ठिकाणी म्हटलेलं आहे की माणसाकडे सोनं असावं, सोनं गळ्यामध्ये घालता येतं, सोनं हातामध्ये घालता येतं, तर मित्र हो सोनं तिजोरीमध्ये ठेवता येतं. परंतु मला वाटतं की माणसाकडे परीघ असावं, ज्याच्या संगतीमध्ये जावं त्याचं सोनं करून सोडणारे हरिभक्त पारायण ज्ञानदेव आप्पा उर्फ आप्पा, त्यांना आप्पा म्हटलं जातं. आणि खरोखरच छान प्रकारे या ठिकाणी आणि त्यांनी वक्तव्य दिलेले की म्हणतात की सद्गुरूने धरिला माझा हात, माझी सरली येरजार, त्या प्रकारे त्यांचा नामावरती विश्वास आहे. तर महाराजांना मी विचारतो, जे चिंतन शिबिर असतं त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
आम्ही असं महिन्यातून हप्त्यातून कुठेतरी सत्संग घेतो, सत्संगाद्वारे सद्गुरूंना आमंत्रण करतो. सद्गुरू एक हे आमचं एक चार्जिंग आहे. जसं मोबाईलला चार्जिंग लावतो आणि मोबाईल चार्जिंग होतो, तसं सद्गुरूची आमची भेट झाली की आम्ही चार्ज होतो आणि आम्हाला त्या नामामध्ये स्फूर्ती येते. आणि आम्ही त्या नामामध्ये असताना हरिपाठ, प्रवचन आणि एक एक नवीन नवीन साधकाला प्रत्येक ठिकाणी गादी देत असतो की कुठंतरी आपला माणूस घडला पाहिजे, त्याचं भय मोडलं पाहिजे, त्याला दोन शब्द कुठंतरी देवाविषयी कळले पाहिजे, देवाविषयी त्याला बोलता आलं पाहिजे. आज कसं आहे, तुम्ही प्रत्येक संप्रदायामध्ये कुठेही गेला तरी तुम्हाला ही गादी भेटू शकत नाही, ही आनंद संप्रदायामध्येच दिली जाते. कारण इथं अनुभव असो अगर नसो, इथे अनुभव असो अगर नसो, तुम्हाला तुमच्या परीनं तुमचे जे अनुभव आले ते मांडायचे असतात. आणि या नामचिंतनमध्ये घेतल्यानंतर म्हणतात ना, सद्गुरू कृपा झाली आणि वाचा बोलू लागले, तसं आपल्या माणूस पोपटासारखा बोलू लागतो.
खरोखरच छान प्रकारे या ठिकाणी महाराजांनी आपल्या प्रश्नांचं उत्तर देत आहेत. एका ठिकाणी म्हटलेलं की ज्ञानदेव रचियेला पाया आणि तुका झालासी कळस, त्याचप्रमाणे आनंद संप्रदाय वैष्णव मंडळ नवी मुंबई या मंडळाचे संस्थापक हरिभक्त पारायण ज्ञानदेव महाराज नायकवाडी हे आहेत आणि खरोखरच छान प्रकारे या मंडळाचे कारभार ते सांभाळत आहेत. एका ठिकाणी म्हटलेलं की इवलेसे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी. जर तुमचा पाया भक्कम असेल तर वरची जी बिल्डिंग आहे ती खूप सुद्धा छान प्रकारे ती बनणार आहे. आणि त्यानंतर महाराजांना पुढील प्रश्न मी असा विचारतो की महाराज, या महाराष्ट्रामध्ये अनेक संप्रदाय आहेत, तर अनेक संप्रदाय असताना या आनंद संप्रदायाची वेगळी व्याख्या कशा प्रकारे तुम्ही सांगू शकाल? आनंद संप्रदायामध्ये असं वेगळं काय आहे, असं वेगळं चैतन्य रूप काय, असं वेगळं नाम काय ते आपण सर्व भाविक भक्तांना सांगता, या समोर जगासमोर मांडता. तर आपण माझा असा प्रश्न आहे की ते खरोखरच ते चैतन्य काय आहे आणि ते नाम काय आहे आणि आपला आनंद संप्रदाय या सर्व संप्रदायांपेक्षा कसा वेगळा आहे, थोडक्यात आम्हाला आपण सांगावं.
कारण हे नाम जे आहे ते सद्गुरू एकनाथ महाराज, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्यापासून जे आलेलं नाम आहे ते सद्गुरूंनी तसंच्या तसं आमच्या कानामध्ये पेरलेलं आहे. आणि त्या नामाची पावर ते घेतल्यानंतरच कळतं आणि ती आम्हाला ती भेटलेली आहे, त्यामुळं आम्ही ते दुनियाला इतरांना बी भेटावी अशी आमची एक आशा आहे.
खरोखरच सुंदर प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे म्हणजे स्वतःकडे असेल तर त्याचं आपल्याजवळ ठेवू नये, तर त्याचं लोकांना वाटावं, म्हणजे लोक सुद्धा ही जनता सुद्धा त्यातून वरती जाईल. खरोखरच छान प्रकारे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. एक शेवटचा एक प्रश्न महाराजांना विचारतो की महाराज, आपण या मंडळाचे संस्थापक आहात, मंडळावर कार्यभार सांभाळत आहात, आपण या मंडळाचे वरिष्ठ आहात, तर आपण या सर्व संप्रदायांना, महाराष्ट्रातील जनतेला नवे नव्हे तर सर्व साधकांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
प्रेम.
सर्वांना आपण प्रेम प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे. आपण दिलं प्रेम तर प्रेम आपणाला मिळू शकतं. संघटना बांधायची म्हटलं तर मुळात पहिलं प्रेम देता आलं पाहिजे. प्रेम दिलं तर संघटना घडू शकते. एवे दावे केले तर संघटना घडू शकत नाही. आणि संघटना जर टिकवायची असेल तर आपणाला स्वतःला हरता आलं पाहिजे.
खूप छान प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर महाराजांनी सांगितलं की आपल्याला शून्य व्हावं लागेल, म्हणून शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे. म्हणून जर आपल्याला पुढे जायचं असेल आपण खालून वरती गेलं पाहिजे. खूप सुंदर प्रकारे या ठिकाणी आपल्याशी त्यांनी संवाद साधला. या मंडळाचे अध्यक्ष युवराज महाराज जाधव या ठिकाणी आपल्याशी संवाद साधतील. तर थोडक्यात युवराज महाराजांनी आपला परिचय आम्हाला द्यावा.
रामकृष्ण हरी, जय हरी. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. आम्ही खरंच भाग्यवान आहोत आणि आम्ही खरंच नशीबवान आहोत की आमच्या जीवनामध्ये सद्गुरू सच्चिदानंद ब्रह्ममूर्ती श्रीपाद बाबा, सद्गुरू सच्चिदानंद ब्रह्ममूर्ती रामदास बाबा आणि सद्गुरू सच्चिदानंद ब्रह्ममूर्ती संतोष बाबा हे आम्हाला लाभले. आणि हे आम्हाला लाभल्यामुळं ह्या उपाधीला ठेवलेलं नाव आणि भगवंताचं नाम ह्या दोन्ही गोष्टी माहीत पडल्या. नामासी विन्मुख तो नर पापी. जर जन्माला येऊन नाव आणि नाम ह्या जर गोष्टी समजल्या नाही आणि जर समजत नसतील तर जन्माला येऊन काही उपयोग नाही. जन्माला आल्याच्या नंतर भगवंताचं नाम आणि नाव हे वेगळं आहे. नाव हे उपाधीला ठेवलेलं आहे, भगवंताचं नाम वेगळं आहे. आणि हे नाम जे आहे हे अनादिकालापासून चालत आले आहे. जसं भगवान शंकरांनी पार्वतीला किंवा तिथून मूळ अनादिकालापासून चालत आलेले हे जे बीज जे नाम आहे हे फक्त श्रीपाद बाबा, रामदास बाबा किंवा गुरुवर्य संतोष महाबले या आनंद संप्रदाय वैष्णव मेळाव्यामध्येच भेटतं. आणि खूप आनंद आहे. मंडळाचे आमचे संस्थापक ज्ञानदेव बाप्पा नायकवडे सर्वप्रथम ते पहिल्यांदा सद्गुरूंना त्यांनी ओळख करून घेतली, त्यांची ओळख झाली आणि नंतर त्यांनी माझ्या हातामध्ये हात दिला आणि दोघांमुळं आज एकाची दोन, दोनाची तीन. आज जसं तुम्ही म्हटलं की एवढा येवले रूप लाविले दारू त्याचा गेला वेणू गगनावरी, असं रोपटं वाढवत मोठं करायचं चालू आहे. फक्त आमचा एकच ध्येय आहे की आम्हाला आमच्या सद्गुरूंनी सांगितले आहे की भगवंताचं जे नाम आहे त्या नामाचं बीज जे आहे ते वाढवत जायचं आहे आणि आमचा तोच प्रयत्न आहे आणि इथून पुढे सुद्धा आमचा तोच प्रयत्न आहे.
महाराजांनी सांगितलेलं आहे की या उपाधीला, या देहाला ठेवलेलं नाव हे आपलं नाव असतं, त्यामध्ये जो आतमध्ये वास्तव्य करतोय तो कोणतरी वेगळा आहे आणि त्याला तुम्ही जाणून घ्या. खूप सुंदर प्रकारे महाराजांनी सांगितलेलं आहे. एक महाराजांना एक शेवटचा प्रश्न माझा असा आहे की महाराज, या महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे तर या देशामध्ये खूप सारी तीर्थक्षेत्र आहेत, तर या तीर्थक्षेत्रामध्ये अनेक भाविक भक्त स्नान करायला जातात. तर माझा असा प्रश्न आहे महाराज की तीर्थक्षेत्रामध्ये भाविकांनी जावं, खरोखरच त्या तीर्थक्षेत्रामध्ये स्नान केल्यानंतर आपली पापं धुवून निघतात का? आपलं या संबंधी काय मत आहे? आपण या संबंधी काय उत्तर देऊ शकतो?
खरं तर हे समजण्यासाठी कलियुग आहे आणि संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या कलियुगामध्ये साधी आणि सोपी भक्ती सांगितलेली. त्यांनी तर संतांनी उपवास सुद्धा करायला सांगितलेला नाही आणि एवढ्या लांब गर्दीच्या ठिकाणी जाणं किंवा गंगा स्नान करणं हे जे आहे हे या कलियुगामध्ये योग्य नाही, कारण परिस्थिती खराब आहे. कारण त्या ठिकाणी जरी गेलं आणि आपण गंगा स्नान केलं तरी मनाची जी शुद्धता आहे ती होणार नाही, अंगावरची शुद्धता होईल, मनाची शुद्धता होणार नाही. तर शक्यतो करून जे संतांनी सांगितलेले आहे, ठाईच बैसुनी करा एकचित्त आवडी अनंत आळवावा, एका जागेवरती बसून भगवंताच्या नामाचं चिंतन करायला सांगितले आणि सर्वात साधी सोपी भक्ती आहे. या कलियुगामध्ये सर्वांनी त्याच मार्गाचा अवलंब करावा अशी माझी इच्छा.
महाराजांनी सांगितलेले की ठाईचं बैसोनी करा एकचित्त. खूप सुंदर प्रकारे महाराजांनी सांगितले की आपण आपल्या घरामध्ये बसून आपण त्या भगवंताचं नामस्मरण करू शकतो. एक या मंडळाचे खजिनदार हरिभक्त पारायण तानाजी माला शेलार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर जाता जाता एक प्रश्न त्यांना माझा असा आहे की महाराज, आपल्या सद्गुरूंबद्दल आपण काय सांगाल?
खरोखर सांगायचं म्हटलं तर भरपूर काय आहे, कारण मी बरेच वर्षाचा माळकरी आहे, परंतु 2020मध्ये जेव्हा मला गुरु लाभले आणि ज्यांच्या माध्यमातून लाभले ते आमच्या मंडळाचे संस्थापक देवाप्पा नायकवडी आणि युवराज महाराज जाधव यांनी मला हा मार्ग दाखवला आणि खरोखरच मला ते गुरु भेटले. आज जवळजवळ 5 वर्ष झाली, पण त्या जे आमचा आनंद वारकरी आनंद संप्रदाय वैष्णव मंडळ आहे ते खरोखरच जी खरी घटना आहे, जी जेवढे जे साधू संतांच्या पाठीमागे सांगितलेलं आहे ती खरीच म्हणजे जे खरं आमच्यापर्यंत पोचवलेलं आहे. जे आमचे गुरु आहेत त्यांनी ते गुरु केले होते, श्रीपादबाबा रामदासबाई गोटी जे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून गुरु ब्रह्ममूर्ती संतोषी महाराज माबळे यांनी आमच्यापर्यंत हे पोचवलं. खरोखर आता या 5 वर्षामध्ये असं वाटतं की खरोखर मी 15 वर्ष तर बेकारच गेली आणि आता कुठंतरी 5 वर्षामध्ये मी माळ घातल्यागत वाटतं की कुठंतरी आपल्याला हे 2 शब्द जे ऐकायला भेटले, गुरुने आपल्याला दिलेले जे नाम आहे त्या नामावरती खरोखरच भरपूर विश्वास आहे, त्या नामात भरपूर ताकद आहे. जी अवस्था होती ती सगळ्यात जास्त मी तर सांगेन की खरंच मी तर भक्ती कमी करतो, मग अवस्था माझी जास्त होती, पण त्या नामामध्ये एवढी ताकद आहे की त्याच्यामुळे मी गुरुंना म्हणजे कधी विसरू शकत नाही. आणि आमचा असा विचार आहे खरोखर आमच्यावरती बी गुरुंनी आपला आमचा असाच साथ द्यावावी आणि इथनं पुढं आम्ही प्रत्येक म्हणजे जेवढं आपले साधक अजून भरपूर कमी आहेत पण अजून आम्हाला वाढवायचे आहेत.
खूप छान प्रकारे महाराजांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. आज आपण वैष्णव मंडळ नवी मुंबई या ठिकाणी आलो आहोत आणि या नवी मुंबई या ठिकाणी आल्यानंतर खूप छान प्रकारे या ठिकाणी आपण संवाद साधला. महाराजांनी खूप छान प्रकारे उत्तरं दिलीत. मला असं बोलावं असं वाटतं की या तीनही महाराजांनी उत्तरं दिली, त्यातून एकच निष्कर्ष निघतो, तो म्हणजे गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विन देव दुजा पाहता नाही त्रैलोकी. खरोखरच छान प्रकारे या ठिकाणी आपण काम पार पाडताय आणि आजपर्यंत 4 वर्ष या ठिकाणी वैष्णव मेळावा होतोय, अजून देखील पुढे ते चालूच ठेवणार आहेत. जाता जाता एकच सांगेल की वेलीवरती वेल गुंफुनी पुष्पांचा पडे सडा, वेलीवरती वेल गुंफुनी पुष्पांचा पडे सडा आणि दीप उजळून जाता जाता प्रकाश व्यापे विश्वा. जसं या म्हणीचा असा अर्थ होतो की जाता जाता या म्हणजे या ठिकाणी खूप सारा आनंद या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतो. खूप छान प्रकारे या ठिकाणी सर्व मंडळी नटलेली आहे. वारकरी आनंद संप्रदायाचं काम खूप छान प्रकारे चालत आहे आणि या ठिकाणी आम्ही तुमची रजा घेतो आणि आम्हाला तुमचा मौल्यवान असा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी एकनाथ जोरे, संस्कृती न्यूज, पोलादपूर.